नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टेट निकालासंबंधात आलेली एक नवीन माहिती. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, जेव्हा राज्य परीक्षा परिषदच म्हणते टेट निकालासंदर्भात अफवा फार, परीक्षेच्या कामावर विद्यार्थी संघटनांचा सवाल उपस्थित. पुणे. शिक्षण अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षेच्या निकालावरून यूट्यूब चॅनल्स व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या व अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या वतीने करण्यात आले आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, अन्यथा झालेल्या नुकसानीस उमेदवार सर्वस्वी जबाबदार असेल, असे स्पष्ट केले आहे. राज्य सरकारनेच नेमलेल्या IBPS संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टेट परीक्षा ऑनलाईन घेतली. यात राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये 59 परीक्षा केंद्रांवर ही दिनांक 27 ते 30 मे आणि 2 ते 5 जून दरम्यान प्रतिदिन 3 सत्रात ही परीक्षा पार पडली. यासाठी एकूण 2,28,808 परीक्षार्थींनी नोंदणी केली होती. प्रत्यक्षात मात्र 2,11,308 उमेदवार प्रविष्ट झाले होते. यात उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळेच्या संधीत उत्तीर्ण झालेल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा म्हणजे B.Ed D.El.Ed उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. वरील व्यावसायिक परीक्षांचा निकाल विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने टेट परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त व एकत्रित होण्यास वेळ लागत आहे. तसेच DElEd परीक्षेचा निकाल 5 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाला आहे. वरील परीक्षेत पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TAIT परीक्षा 2025च्या निकालाची कार्यवाही सुरू आहे आणि हा निकाल संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. तर राज्य परीक्षा परिषदतर्फे टेट 3 परीक्षा घेण्यात आली. यात सुरुवातीपासूनच नियोजनाचा अभाव दिसून आला. या चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाही या अटीवर 3 जून रोजी D.Ed B.Ed पात्र उमेदवारांना संधी दिली गेली. पण आज परिपत्रक काढून त्यांच्यामुळे निकालास विलंब होत असल्याचे कारण दिले जात आहे. यात 2 लाख उमेदवारांना वेठीस धरले आहे. पुढील महिन्यात निकाल जाहीर केला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे संदीप कांबळे, अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांनी मांडले आहे. तर ही होती टेट निकालासंदर्भात आलेली एक अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.